नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पण स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपल्याला जायचं आहे आता इथून पुण्याला थोड्या वेळामध्ये आणि इकडं सूर्योदय झालेला आहे. खूप चांगला नजारा आहे. सकाळी आंघोळ पण झालेली आहे, चहा पेलेलो आहे आणि आता फ्रेश वाटतंय आपल्याला. आणि तुम्हाला गाडी चालवत असताना हवेवरती फ्रेश वाटणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी सर्व क्रिया तुमच्यासाठी करणं गरजेचं आहे. फिटनेसवर लक्ष देणंसुद्धा खूप गरजेचं आहे. चला तर मग आता निघूया आपण पुण्याच्या दिशेने. ही आपली सेंट्रल रेल्वे आहे आणि इकडं जे समोर एक प्लॅन्ट दिसतोय ना तुम्हाला, तो नगरपालिकेचा आहे, पाणी फिल्टरचा प्लॅन्ट, पण तो काय चालू झालेलाच नाहीये अजून, बरेच दिवस झालं. सूर्योदय आणि ह्या पुढच्या साईडला कुर्डवाडी रेल्वे स्टेशन आहे, अगदी एक दोनशे मीटरच्या अंतरावरती. हा बार्शी रोड आहे. तर मित्रांनो, ही गाडी घेऊन आता आपल्याला पुण्याला जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पेट्रोलची लेवल बघा ना, पेट्रोल बऱ्यापैकी आहे ह्या गाडीमध्ये. बिग वनच्या आसपास जाईल एवढं पेट्रोल आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात रनिंग होईल एवढं पेट्रोल आहे. हे इंधन जे असते ते कधी पण चेक करत जावा बरं का गाडीमधलं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो कुठल्या पेट्रोल पंपावर टाकायचं कुठल्या नाही. तर मित्रांनो, हे सोलापूर पुणे हायवे रोडवरचं हॉटेल आहे, सावळा व्हेज. खूप सुंदर हॉटेल आहे, आकर्षकपणा, स्वच्छता. हा समोर जी रोड दिसतोय तो सोलापूर पुणे हायवे रोड आहे. हे बोर्ड सावळा व्हेज, समोर स्विफ्ट पार्किंग केलेली आहे.
सावळा व्हेज हॉटेल, सोलापूर पुणे हायवे रोडच्या कडेला. स्वच्छ, सुंदर, आकर्षकपणा, क्वालिटी.
सोहम राजेंद्र चव्हाण. पप्पा, तुझं पूर्ण नाव सांग. आरोही कपिल सुरवसे.
हे हॉटेल आहे सावळा व्हेज. इथे आपला आता नाश्ता झालेला आहे. तर मित्रांनो, आपण पुण्यामध्ये आलेलो आहोत आणि इकडच्या साईडला आहे ते हडपसरचं रेल्वे स्टेशन आहे, पण इथून काही दिसत नाही आहे ते. आणि हा हडपसरचा एरिया आहे सगळा. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे इथे झाडी भरपूर आहे बरं का. आणि ही जी गाडी आहे ना ती सावलीला पार्किंग केलेली आहे, त्याच्यामुळं बरं वाटतं. किती जरी ऊन असलं तरी काय वाटत नाही. आणि लांबपर्यंत बघितलं तर झाडी किती छान आहे बघा ना. असं जर वातावरण आपल्या गावाकडं असलं असतं तर किती छान वाटलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अधिकार केव्हा असतो दुसऱ्याला समजून सांगायचा झाडांबद्दल, तर ते झाडं आपण आधी लावली पाहिजे, ती जगवली पाहिजे ती, तरच आपल्याला समजून सांगायला एखाद्याला अधिकार आहे बरं का. चला तर मग आता थोडं आपण फिरूया. गाडी जी आहे ती एकदम साईडला लावलेली आहे दिसतंय, पण अजून थोडीशी मागं घेऊन जरा दाबून लावावी म्हणतोय. तर मित्रांनो, इथं समोर एक रिक्षा उभा आहे, ती कशी पार्किंग केलेली आहे बघा. आणि आपली गाडी कशी पार्किंग केलेली आहे बघा. म्हणजे काय होईल की रस्त्याला अडथळा येणार ना, अशा हिशोबात आपण गाडी पार्किंग केलेली आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे, आता थोडंसं फिरायचं आहे इथे, कारण काय झालंय की गाडीमध्ये पण बसू वाटत नाही, एकतर उन्हाळा आहे. इराणी कॅफे इथं आहे. या इथे समोर मारुती सुझुकी आरेनाचं शोरूम आहे आणि या मारुती सुझुकीच्या नवीन गाड्या ब्रेझा, डिझायर आणि वॅगनर.
मित्रांनो, हे जे आहे ना कोणार्क ऑफिसचा एरिया आहे इथला पुण्यातला. आणि हे जी समोर गाडी उभा आहे ना मारुती सुझुकी सियाज, ही गाडी माझ्या आवडीची गाडी आहे. कारण एवढी छान गाडी आहे, दिसायला सुंदर आहे, मेंटेनन्स खर्च कमी आहे, सगळ्या बाबतीत आवरेजच्या बाबतीत गाडी चांगली आहे, पेट्रोल असू द्या डिझेल असू द्या. तर सियाजचं वैशिष्ट्य आहे बरं का काही ना काही, आणि बसायला पेस आहे मागच्या सीटवरती, त्याच्यामुळे ही गाडी खूप सुंदर आहे, चांगली आहे, लक्षात घ्या. सोसायटी किती छान आहे बघा ना, ही मोठी आहे. हा जो एरिया आहे ना तो हडपसर मधला आमनेरा पार्क मधला एरिया आहे. मित्रांनो, ह्या हडपसर मधल्या आमनेरा पार्क मधल्या किती फॅन्सी बिल्डिंग आहेत बघा ना, एवढी फॅन्सी बिल्डिंग. ही समोरची जी दिसते ना ती लय फॅन्सी बिल्डिंग आहे बघा, हे बघा ही समोरची. आणि हे पण बघा इकडं फ्लॅट मात्र दीड कोटीच्या पुढं, त्याच्या आत नाही, कारण मी चौकशी केलेली होती त्या दिवशी. ह्या समोरच्याच बिल्डिंगमध्ये, ह्या समोरच्या दोन बिल्डिंग आहेत ना तिथे चौकशी केलेली होती, आपण गेलतो तिथं, तिथला नजारा पण आपण दाखवलेला आहे एका व्हिडिओमध्ये. तिथं काम चालू आहे कंस्ट्रक्शनचं. तर मित्रांनो, जरा फिरून फिरून थकवा जास्त आलेला होता आपल्याला, आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथे ऊसाचा रस घ्यायचा आहे. एक ते दीड किलोमीटर आपण फिरलेलो आहोत. तर मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, फिरल्यामुळं अनुभव येतो आणि रस्ते माहीत होतात आपल्याला आणि बरं पडतं. म्हणजे रस्ते माहीत झाले तर त्या दिवशी पण आपण इथे आलेलो होतो, पवन आप्पाचा पेपर होता त्यावेळेस ना, आणि आता पण आलेलो आणि ह्याच्या आधी पण इथे समोर आलेलो होतो आपण. तर आता ऊसाचा रस पिऊया. तर मित्रांनो, हे विठ्ठल कामत हॉटेल आहे, इथं आता आपल्याला जेवण करायचं आहे. आणि हा स्टॉल.
किती झाडी आहे बघा, बरं वाटतं बरं का जरा उन्हाळ्यात सुद्धा बरं वाटतं झाडी असल्यावर. तर मित्रांनो, पुण्याचा दौरा संपलेला आहे आणि आता आपण घरी चाललेलो आहोत. तुम्हाला पुण्यामधला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.